नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार गोवाल के पाडवीचा फॉर्म, नामनिर्देशन फॉर्म दिनांक 23 एप्रिल रोजी कलेक्टर ऑफिस नंदुरबार येथे भरावायचा आहे. तरी आपण जिल्ह्यातील सगळे महाविकास आघाडीचे नेते, घटक पक्षाचे सगळे नेते, कार्यकर्ते, सगळे मतदार जनता, आपण सगळ्यांना मी विनंती करतो की आपण 23 तारखेला उमेदवाराला प्रोत्साहन देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी अवश्य यायचं आहे. राज्यातील महाविकास आघाडीचे नेते जेवढे शक्य आहे तेवढे सगळ्यांना बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते येतीलच याची मला खात्री आहे. परंतु आपण मोठ्या संख्येने यावं आणि धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती उभी करून आपल्या उमेदवाराला एक प्रोत्साहन देणं, आशीर्वाद देणं हे आपण करावं अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करीत आहे.